गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण निघालो आहे पुण्याला आपल्या परतीच्या प्रवासाला. आपलं पन्हाळा फिरून झालं, मस्त कन्हेरी मठ फिरून झालं आणि आता आपण निघालो आहे पुण्याला. तर चला मग आपला प्रवास स्टार्ट करूयात.
पन्हाळ्यामध्ये आम्ही ऋतूज हॉलिडे होम्समध्ये राहिलो होतो आणि इथला आमचा एक्सपिरियन्स तसा छान होता. इथलं जेवण पण छान होतं आणि रूम्स पण चांगल्या होत्या, स्वच्छ होत्या. जर कोणी पन्हाळा फिरण्यासाठी येणार असेल तर त्यांना मी हे ऋतूज हॉलिडे होम्स नक्की सजेस्ट करेल. आम्ही ऑन the way पुण्याला जायचा प्लॅन चेंज करून ज्योतिबाच्या मंदिरात निघालो आहे. खरं तर पन्हाळ्याला आलो आहे आणि कोल्हापुराकडे आलो आहे मेन म्हणजे, आणि ज्योतिबाचं दर्शन नाही करायचं असं कसं, असं म्हणून आम्ही ज्योतिबाच्या दर्शनाला निघालो आहे. तर आता आम्ही पोहोचतो आहे मंदिराकडे. मी पहिल्यांदाच ज्योतिबाचं मंदिर पाहणार आहे. मी याच्या आधी कधीच नाही गेले ज्योतिबाच्या मंदिरामध्ये. सो पाहूयात कसं आहे मंदिर. ज्योतिबाच्या मंदिराच्या बाहेर पार्किंगचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला थोडं केअरफुली तिकडं पार्क करावं लागतं. आणि जेव्हा आम्ही ज्योतिबाच्या मंदिराच्या बाहेर पोहोचलो तेव्हा आधी आम्हाला मंदिर दिसलंच नाही. सगळी दुकानं वगैरे आहेत समोर आणि पाठीमागे मंदिर आहे, त्याच्यामुळे मंदिर सहसा दिसत नाही पटकन. मग आम्ही मंदिर पाहिलं आणि दुकानांच्या बाजूनं मंदिराकडे गेलो. कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी या डोंगरावर वसलेलं ज्योतिबाचं मंदिर हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे. येथे श्री ज्योतिबा देवाची पूजा केली जाते. ज्योतिबा हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात. पुराण कथेनुसार रत्नासूर नावाचा एक अत्याचारी दैत्य या परिसरात राहत होता. त्याच्या अत्याचारामुळे देव, ऋषी, मुनी आणि सामान्य लोक त्रस्त झाले होते. सर्व देवांनी भगवान विष्णू आणि महादेवाची प्रार्थना केली तेव्हा त्रिमूर्तींच्या तेजातून ज्योतिबा देवाचा अवतार झाला. ज्योतिबा देवाने रत्नासूर नावाच्या दैत्याचा वध केला आणि लोकांना त्याच्या त्रासातून मुक्त केले. ज्योतिबा देव हे केदारलिंग, मालासूर आणि रामलिंग या नावांनीही ओळखले जातात. ज्योतिबा देव हे कोल्हापूरच्या अंबाबाई देवीचे रक्षक मानले जातात, म्हणूनच त्यांना देवांचा राजा असेही संबोधले जाते. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला ज्योतिबा यात्रेचा भव्य उत्सव साजरा केला जातो. यावेळी लाखो भाविक गुलाल उधळत ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करतात. हा उत्सव श्रद्धा, भक्ती आणि आनंदाने भरलेला असतो. आजही ज्योतिबा मंदिर श्रद्धेचे, शक्तीचे आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. या डोंगरावरून कोल्हापूर शहराचं सुंदर असं दृश्य दिसतं. परिसर अतिशय शांत आणि पवित्र आहे. या डोंगरावरती देवीचे सुद्धा मंदिरं आहेत. जर तुम्ही ज्योतिबाच्या मंदिरात जाणार असाल तर तुम्ही नक्कीच देवीची ओटीसुद्धा सोबत घेऊन जाऊ शकता. कारण आमच्यासोबत जो प्रसंग घडला तो मी या व्लॉगमध्ये पुढे सांगितलाच आहे. या मंदिरात तुम्ही जेव्हा दर्शनाला जाता तेव्हा आधी तुम्हाला देवीचं मंदिर लागतं आणि त्यानंतर पुढे तुम्ही ज्योतिबाच्या गाभाऱ्यात जाता. आमचं मनसोक्त असं ज्योतिबाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघणार आहे.
फ्रेंड्स, आता आपण ज्योतिबाचं दर्शन केलं, अर्धा तास लागला आणि मला पण कंटाळा येत होता, एवढं मोठं ऊन होतं, हे असं मला खूप त्रास झाला हे करताना. मग त्यानंतर फायनली लाईन थोडी छोटी होत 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 खूप सगळे मंदिरचे दर्शन केले. हे सगळं करता झालं. मग त्यानंतर आपण जाणार आहे ब्रेकफास्ट करायला, मग त्यानंतर पुण्याला.
मंदिराजवळ आम्ही एक खेळण्यातला ढोल विकत घेतला आणि तो काही चिनूला वाजवता येत होता, म्हणून आम्ही दोघं तो वाजवण्याचा प्रयत्न करत होतो. सगळ्यात छान ढोल कोणी वाजवला हे नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये. आता आपण निघालो आपल्या परतीच्या प्रवासाला. आधी आपण गावी जाणार आहोत आणि नंतर जाणार आहोत पुण्याला.
हा पेरू खूप छान आहे. आम्ही ज्योतिबाचा डोंगर उतरून ना हायवेला लागलो आणि लागल्यानंतर पहिलाच टोल नाका आहे. मला टोल नाक्याचं नाव माहीत नाही, पण आम्हाला पेरू घ्यायचे होते. तर एक आपला मराठी सज्जन माणूस भेटला, त्याला म्हटलं पेरू पाहिजेत, तर बोला 40 रुपयाला एक पेरू आहे, पण 100 रुपयाला त्याने 5 पेरू दिले. 5 पेरू 100 रुपयाला. 40चं एक म्हटलं तर ऍक्च्युली 200चे 5 होतात, पण त्याने 100ला 5 दिले आणि चांगले दिले का, खूप गोड आहे. आणि पेरू सोबत एक हा पेरू मसाला लावून फ्रीमध्ये, तर बोला असंच खावा. त्याला बोला याचे काय पैसे, तर बोला नाही, प्रत्येक गोष्टीत पैशाचं थोडीच मोजतात. म्हणजे आजही माणुसकी जिवंत आहे, चांगली माणसं खूप आहेत, फक्त वेळच्या वेळी भेटली पाहिजेत.
आम्ही मंदिरात गेलो आणि तिथं गेल्यानंतर आम्ही पहिल्यांदाच निघालो होतो ज्योतिबाच्या मंदिरात, त्याच्यामुळे आम्हाला खरंच माहीत नव्हतं की जेव्हा जी मेन लाईन असते ती कोणती आहे, मुखदर्शनाची कोणती लाईन आहे. पण त्याची माहिती आम्ही काढली आणि मेन दर्शन लाईनमध्ये आम्ही उभे राहिलो. दर्शन लाईनमधून आतमध्ये गेल्यानंतर तिथे देवीचं मंदिर आहे आधी आणि त्याच्यानंतर मेन ज्योतिबाचं मंदिर लागतं आपल्याला. पण हे आम्हाला माहीतच नव्हतं. आम्ही फेटा नारळ सगळं घेऊन गेलो होतो बाहेरून आणि तिथं जे पुजारी होते त्यांनी देवीजवळच्या ठिकाणाजवळच आमचं ते फेटा नारळ वगैरे सगळं ठेवून घेतलं. त्यांनी आम्हाला नाही माहिती सांगितली अशी की बाबा तुम्ही पुढे घेऊन जा, पुढे मेन मंदिर आहे ज्योतिबाचं, असं त्यांनी काही सांगितलं नाही आम्हाला. आणि असं फक्त आमच्यासोबतच नाही झालं, असं खूप लोकांच्या सोबत झालं. आणि सगळीच लोक जेव्हा पुढं त्यांना मेन मंदिराकडे जायला भेटलं, ज्योतिबाचं जिथं मेन मंदिर आहे आतमध्ये जिथं गाभारा आहे ज्योतिबाचा, तिथं जायला भेटलं, तेव्हा सगळे लोक म्हणले अरे सगळं तर पाठीमागच ठेवून घेतलं. त्यांनी आम्हाला सांगायला होतं की हे देवीचं ठिकाण आहे, तुम्ही पुढे घेऊन जा. इन्स्टेड ऑफ त्यांनी सगळं आमच्याकडून घेतलं आणि तिकडंच ठेवून घेतलं ते आमच्याकडून, आमच्यासोबत अजून बाकीच्या लोकांच्याकडून. आणि जेव्हा असं झाल्यानंतर आम्ही तरीही ठरवलं चला ठीक आहे आपण देवीजवळ तर काय ठेवलं आणि मग ज्योतिबाजवळ काय घेऊन गेलो, दोन्ही एकच आहे असा विचार करून आम्ही पुढे निघालो. आणि जेव्हा पार्किंगमध्ये आम्ही आलो आणि डिस्कशन करत होतो. तिकडे आम्हाला एक बाई भेटली जी आम्हाला सेम ओपिनियन सांगत होती, जी सेम म्हणत होती की त्यांनी तिकडे नाव पण नाही लिहिलंय की देवीचं मंदिर आहे, पुढे मेन मंदिर आहे ज्योतिबाचं, असं त्यांनी काहीच लिहिलेलं नाही आणि ते पुजारी पण सांगत नाहीयेत. त्याच्यामुळं हे किती मोठं कन्फ्युजन होतंय. आणि आपण जो फेटा आणलाय, आपण जर ओटीचं सामान आणलं असतं तर ते देवीजवळ ठेवलं असतं, पण आपण आणलाय फेटा आणि नारळ आणि ते आपण देवीजवळ ठेवतो, ज्याला काही अर्थच नाहीये. तर खरंच त्यांनी माहिती तिकडे सांगायला हवी प्रॉपर अशी की तुम्ही जर हे फेटा आणि नारळ आणलाय तर ते मेन ज्योतिबाच्या गाभाऱ्यात तुम्ही घेऊन जा.
आम्ही कामत रेस्टॉरंटला जेवायला थांबलो. कामत रेस्टॉरंटचं थोडं नाव असल्यामुळे असं वाटलं की थोडं चांगलं जेवण तिथं मिळत असावं कदाचित, पण नाही, खूपच असं खराब क्वालिटीचं तिकडं जेवण होतं जे आम्हाला बिलकुल नाही आवडलं, पण भूक लागली होती म्हणून खावं लागलं. जेवण करून झाल्यानंतर फायनली आम्ही गावी पोहोचलो आहे आणि हे आहे छोटंसं आमचं गावचं घर. कदाचित घरी कोणी नसावं म्हणून घर बंद दिसतंय. गावी आल्यानंतर चिनूला नेहमी कोंबड्या किंवा बकऱ्या ह्यांच्याच पाठीमागं जायचं असतं. त्याला खूप आवडतं कोंबड्यांना खायला घालायला, बकऱ्यांच्या जवळ जायला, त्यांच्या पाठीवरून हात फिरवायला. आता आम्ही पोहोचलो आहे घरी. थोडा वेळ चहा वगैरे घेऊ आणि थोडा वेळ गप्पा मारू आणि मग निघू आमच्या पुढच्या प्रवासासाठी. गावी आल्यानंतर चिनूला जर परी नाही भेटली तर चिनू नाराज होतो, पण आज त्याला परी इथं भेटली आणि त्यामुळे तो खुश झाला आहे. परी ही त्याची लहान बहीण आहे आणि दोघं मस्त खात बसलेत. हा व्लॉग मी आता इथंच एंड करते. तुम्हाला माझे डेली व्लॉग्स पाहायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट करू शकता आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.